शकतं त्याला सगळं कळतंय ते.
जय गजानन, छान काम करताय.
मेडिकल म्हणजे असंच नाही करत डायरेक्ट डॉक्टर.
मेडिकल थोडं सोपंच करते ते.
जय शिवराय
मेडिकल का तोंडानं म्हणल्याबरोबर होतं ते मेडिकल.
हो बाई, दिवसभराच उभं करते.
आहे ताई. जय जिजाऊ बोला दीपाली ताई.
काहीतरी ते काहीतरी असनच ना त्याच्यात काही ना काही.
जय जिजाऊ, जय शिवराय.
ते आपल्याला पण दिसत नाही.
चा चहा झाला का? हो, चहा असला तर आम्हाला पाठवा.
नाही पण पोरकं तुमचं निघायसारखं होतं गॅरंटीचं.
बर बर. आवाज
हो ना, मग तेच होती.
हा हा.
सोमनाथ दादा, सुट्टी झाली का गाडीला?
आणि त्याला भेटून त्यांनीच पॉईंट दिले होते ते दोन तीन.
अहो ते पैशाची बिन त्याला आशा राहायची.
नाही हो, मग आता याची होती का अशा याची तर आम्ही सगळी तयार करून ठेवते पैशाची बिन अन त्या मग दुसऱ्या लोकांची बी असे ते मधातले. याला पाच दोनदा काय तुम्ही फक्त सांगा म्हणे ताई, तुम्ही तुम्ही क- काही कशात काही बिघड आली तर.
अहो ते गजानन बाबानच बुद्धी
आणि त्या आमच्या त्या मोठ्या संतून तर पॉईंटच नाही काढू द्यायसाठी फोन लावला होता साहेबाला, पण यानं हॉल तिकीटच टाकलं नाही याच्यावर, फोनच टाकलं नाही याच्यावर. सगळी सगळी सगळ्या सगळ्याची तयारी होती याच्याकरता, पण याचं काहीच नाही करायचं काम पडलं.
एक एक कोणाच होता आणखी? एक पोरगं कोणाचं होतं?
परलाच बापू
एक फक्त प्रल्हाद भोसं होतं, ते माणिकराव भोसं, माणिकराव भोसं आणि बाजीराव भोसं.
पडला आणि एक चार होते ना. या.
बाजरा भोज ना हनुमान सुधारच ना ते तर बुट्ट्याच्या याच्यात निघलं का
नाही, त्याच्या तोंडावर खरंच लय क्रॅश आहे. आत्ता पाहायला मिळालं धडधड दिसते ते.
त्याच्यामुळं का ते
हा.
काय तोंडा
यायला चेहऱ्याचं बी पाहिजे का बरं?
पाय बरं मग.
वर्ष का?
मग पुटकुळ्या
मस्त सुद्धा चालत नाही, मस्त पण नाही चालत.
पुढे तुमचं कुठं जाऊ राहिला आता? नाही म्हणत ते, म्हणते ते नुसतं दाट बेजार करते, दहा पंधरा हजार रुपये घालायला लावते.
हो बाई, सौरा.
जायचं नाही त्याला आता मेडिकलला.
नाही मग आता
ते मेडिकलला डबल मेडिकल काढते, दाटूमुठी काढते, ते देत नाही पुन्हा. असं कधीच नाही की याचं मेडिकल निघलं म्हणून डबल.
हो
पहिल्यापासून तसंच आहे. पॉईंट द्याला म्हणजे आठ टप्पेलच असतं ते, दाटूमुठी पॉईंट देते.
खरं.
बरं चला.
घ्यायचंच नसतं राहते. लय मारते पाय पायाला तळड्यावानी.
मारतीस ना ते आडम तर
ते सण झाला पाहिजे द्यायला सगळा.
आता तर काही नाही, ट्रेनिंग मध्ये लय हे राहतं त्याचं, तेव्हा मारते येड्या कुत्र्याने.
तावले मारतेत, तावले तब्येत खराब होईल आणि बिन त्याची.
तेव्हा लय खराब होणार त्याची.
पण मग एकदा ते सामान निघून गेले की
पहिले पोरग चांगलं होतं पाहिजे, जसं जसं काही त्याला हे नव्हतं नव्हतं.
मग त्याला नशिबाच्या नशीब बी लागतं ना मा साथ द्यायला.
मीच बाई भगवंताची कृपा.
हा. चांगलं मग नाही तर असं गॅरंटी याची म्हणजे गॅरंटी मला होती बरं, पण मला होती गॅरंटी.
कोणी म्हणत हा तुम्हाला देवाचा हात माहित होता ना.
मला मनी मनी हा माया माया लगे मायावर आत्मविश्वास होता मला. कोणी गॅरंटी नव्हतं नव्हतं, पण मग फुल गॅरंटी होती माया.
ताई गुगल पिन भेटला, अभिनंदन, धन्यवाद. गुगल पिन पहिल्या सोमवारी आला, पण त्याचं थंबनेल आज टाकलंय.
ती काय शिवलं ते प्रिन्स कट शिवलं का?
गोपी बायाच
कोणा जोडी? ही जोडी कोणची तर सगळे काही
साडी लय भारी असेल.
साडी साडी सांगितली तुमच्याशी.
हा इथं नाही.
हम्म.
इंदुबाईन साड्या गेले का?
नाही ना मग.
हो ना बाई.
नाही ग, त्यात असा ब्लाऊज पीस आहे काय?
हा असाच आहे लगे.
हो, तीच असं. हे मला काय हो, कुठं कोपला काय काय होईल हो? अवघड आहे बाबा. हेच आहे का?
तुमचं इकडे
कोणाचे बाई?
मीनाचा आहे गाडवाया.
मपला कुठे मग?
तुमचा आहे इकडं.
काय बाई, शिवत नाही आहो काही.
किती घेता शिलाई? जसं ब्लाऊज तशी शिलाई. लाईव्ह चालू असताना बडबड करू नये. बर.
मग का बाकीच्या ब- काम धंदा सोडून द्या म्हणा, कोणाचा कोणाला जोडा.
बस हो.